नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी नवीन जाहिरात धर्मादाय आयुक्तालयाअंतर्गत जी भरती 2025 करिता गट ब आणि गट क पदाकरिता जाहिरात, वेगवेगळ्या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपण जी तुम्हाला अपडेट दिली होती की येणाऱ्या मंथमध्ये सप्टेंबर एंड पर्यंत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. सप्टेंबर एंड न होता आताच मध्यावधीमध्येच जाहिरात 15 तारखेच्या आता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे आपल्याला जी माहिती मिळते ती तुम्हाला चांगला जो सोर्स आहे आपला त्यांच्याकडून ही माहिती मिळत असते, त्यानुसार तुम्हाला ही अपडेट देत असतो आपण. तर ठीक आहे, जास्त वेळ न घेता जी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे गट ब आणि गट क पदाकरिता, यामध्ये कोणकोणते पद आहेत, त्या पदाकरिता पात्रता काय असणार आहे, ऑनलाईन फॉर्म कसा भरता, कधीपासून सुरू होणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, पेपर पॅटर्न कसा असणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे. तर आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये मेगा ऑफर आहे सर्व बॅचेस वरती, कोणतीही बॅच तुम्ही जॉईन करू शकता फक्त 2500 रुपयामध्ये एक वर्षाकरिता. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, धर्मदाय आयुक्तालयाअंतर्गत कर निर्धारक, कर निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, औषध निर्माता, स्वच्छता निरीक्षक या बॅचेस वरती सध्या 50% डिस्काउंट चालू आहे आणि शेवटची डेट आहे 14 सप्टेंबर. तर आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760 या नंबरवरती. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर जास्त वेळ न घेता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे धर्मदाय आयुक्तालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयाअंतर्गत ही दिनांक 9 सप्टेंबर 2025 म्हणजे काल रात्री जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, परंतु आज संकेतस्थळावरती आलेली आहे, पेपरला पण आजच माहिती आलेली आहे. तर बघा या ठिकाणी काय केलेलं आहे त्यांनी, थोडं मोठं घेऊया. धर्मदाय संघटनेच्या आस्थापनेवरील सरकारी पद आहेत बरं, गट ब अराजपत्रित पद, गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याची करिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. जाहिरात प्रसिद्ध करण्यात येते. भरती प्रक्रियेत तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. यानुसार त्यांच्या पात्रतेनुसार एक गट ब आणि गट क पदाकरिता 179 पदाकरिता किती 179 पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. अर्ज करण्याचा कालावधी 11/9/2025 म्हणजे उद्यापासून ते 3 ऑक्टोबर 2025 पर्यंत असणार आहे. जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता आणि इतर बाबीची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांनी इच्छुक उमेदवारांकडून धर्मदाय आयुक्तालयाच्या संघटनेच्या charity.maharashtra.government.in या वेबसाईटवरती अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येत आहे. लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण लिंक देणार आहोत. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला हे फॉर्म ऑनलाईन स्वरूपामध्ये भरता येणार आहेत. तर यामध्ये कोणकोणते पद आहेत एकदा बघूया आपण, लगेचच तुम्हाला बाकी गोष्टीकडे पण आपण जाणार आहोत. गट ब चं पद आहे अराजपत्रित गट ब विधी सहाय्यक, गट ब अराजपत्रित लघुलेखक उच्च श्रेणी, 2 पदे, गट ब अराजपत्रित लघुलेखक कनिष्ठ श्रेणी 22 पदे. त्यानंतर सगळ्यात जास्त पदे आहेत ते गट क निरीक्षक इन्स्पेक्टरचे S30 नुसार याचं वेतन असणार आहे 35,400 स्टार्टिंग ते 1,12,400 रुपयापर्यंत तुमचं सॅलरी असणार आहे. 121 पदे आहे सगळ्यात जास्त. त्यानंतर वरिष्ठ लिपिक गट क चं S8 नुसार पगार आहे 25,500 ते 81,100, 31 पदे आहेत. असे टोटल 179 पदाकरिता धर्मादाय आयुक्तालयाअंतर्गत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म भरणे उद्यापासून 11/9/2025 ते 3 ऑक्टोबर 2025 पर्यंत आहेत. पण ऑनलाईन परीक्षेकरिता ऑनलाईन प्रवेशपत्र 7 दिवस अगोदर उपलब्ध होणार आहे. ऑनलाईन परीक्षा दिनांक ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान दोन पैकी म्हणजे पुढच्याच महिन्यात पेपर आहे, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर मध्ये होणार आहे. तांत्रिक समस्या उद्भवल्यास त्यानंतर तुम्हाला मेल दिलेला आहे आणि नंबर पण दिलेला आहे, हेल्पलाईन नंबर. तुम्हाला फी किती भरायची आहे? खुला प्रवर्गातील उमेदवारांकरिता 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग अनाथ यांच्याकरिता 900 रुपये फी आकारण्यात येणार आहे. माजी सैनिक, दिव्यांग यांना उमेदवार शुल्क नसणार आहे, फक्त ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरायचे आहे. उमेदवारात प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमध्ये एकापेक्षा अधिक पदाकरिता जर अर्ज करायचा असेल, 3-4 पदाकरिता तुम्हाला वेगवेगळे शुल्क भरावे लागणार आहेत. ओके, त्यानंतर आहे ऑनलाईन अर्जाचा तपशील, अर्ज करायचा संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात तपशील, वेतन श्रेणी, सूचना, अटी सगळं काही या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्यानंतर बाकी आपण बघणार आहोत किती किती जागा आहेत. विधी सहाय्यकच्या 3 जागा आहेत, त्यामध्ये ओपन करिता एक आहे, त्यानंतर व्हीजेला एक आहे आणि अनुसूचित जातीकरिता एक आहे. त्याला संविधानिक विद्यापीठाची विधी शाखेतील पदवी, विधीमधील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असलेल्या शासनाने घोषित केलेली इतर कोणत्याही अर्हता धारण केलेला उमेदवार, यामध्ये खाजगी किंवा शासकीय कार्यालयामधील धर्मदाय संघटनेचा संबंधित काम करण्याचा 3 वर्षाचा अनुभव असणारा उमेदवार फॉर्म भरू शकणार आहे. त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणीकरिता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असलेला उमेदवार, लघु टंकलेखनाचा वेग किमान 120 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट अर्थीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेला उमेदवार लघुलेखक उच्च श्रेणी आणि कनिष्ठ श्रेणीकरिता अपियर असणार आहे. त्यानंतर निरीक्षक या पदाकरिता कोणते विद्यार्थी 121 जागा आहेत, यामध्ये ओपन करिता 37, अनुसूचित जातीला 13 आहेत, अनुसूचित जमाती 7, व्हीजेला 4 आहेत, एनटीबी ला 3, एनटीसी ला 5 जागा आहेत, टोटल एनटीडी ला 2, ओबीसी ला 18, त्यापैकी 6 सर्वसाधारण आहेत, महिलांना 5 जागा आहेत ओबीसी मध्ये, खेळाडूकरिता 5, पदवीधर अंशकालीन 3, भूकंपग्रस्त यांना नाहीये, ओपन करिता जागा आहे. त्यानंतर एसईबीसी ला 15 आणि ईडब्ल्यूएस ला 15 आणि एकूण आरक्षित जागा आहे 84, त्यापैकी सर्वसाधारण 32, 25 महिलांकरिता 4, माजी सैनिक, पदवीधर, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, खेळाडू यांच्याकरिता या जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. ओके, त्यानंतर वरिष्ठ लिपिकच्या पण 21 जागा आहेत, 31 जागा आहे, सॉरी 31, याच्या पण चांगल्या आहेत. तुम्हाला फॉर्म भरणे सुरू झाले, उद्यापासून होणार आहे, तर फॉर्म भरायचे आहे. सगळ्यात महत्वाचे कागदपत्रे कोणकोणती आहेत लागणार आहेत ते पण महत्वाचं आहे. सगळ्यांनी कागदपत्रे आपला अद्ययावत मोबाईल क्रमांक, आधार नंबर, आधार कार्ड नंबर, 10वी 12वी सर्टिफिकेट, यानंतर कौशल्य तुमच्याकडे मराठी इंग्लिश टायपिंग सर्टिफिकेट असेल ते, त्यानंतर degree certificate, caste certificate, domicile, हे सगळे कागदपत्र आहेत का नाही, नॉन क्रिमिनल चालू आर्थिक वर्षातला आहे का हे पण चेक करायचं आहे. ओके, वयोमर्यादा तुम्हाला ओपन करिता 18 ते 38 आहे आणि जे कॅटेगरीमध्ये उमेदवार आहेत त्यांना 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. बाकी इथे दिलेला आहे वयोमर्यादा बघा, 3 ऑक्टोबर 2025 ची वयोमर्यादा गणली जाणार आहे. 18 ते 38, 18 ते 43 कॅटेगरी आणि दिव्यांग उमेदवारांकरिता 45 वर्ष वयोमर्यादा आहे. या शेवटच्या वर्षामध्ये जरी असाल, 38 जरी असेल किंवा 45 जरी असेल तुमचं वय, तरी तुम्हाला फॉर्म भरता येतो. परत मग कमेंट येत आहेत आम्हाला, आम्ही शेवटच्या वर्षात आहे तर फॉर्म भरता येतो किंवा नाही. दादा दुसरा जो व्हिडिओ आहे सेपरेट शैक्षणिक पात्रता, त्यानंतर डॉक्युमेंट, तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे तर डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ, ते पण बघून घ्या तुम्ही. बाकी पूर्ण माहिती, पात्रता, त्यानंतर काय सांगितलेलं आहे आपण, अभ्यासक्रम अजून आलेला नाहीये, अभ्यासक्रमाचा वेगळा व्हिडिओ प्रत्येक पदाकरिता काय काय असणार आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमामधनं तुम्हाला सांगितलं जाणार आहे, अपडेटच्या माध्यमामधनं. ओके, हे सगळं डॉक्युमेंट वगैरे दिलेले आहेत त्यांनी कोणकोणते लागणार आहेत. तर पुढचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोणतीही बॅच, जसं की आता सरळ सेवा भरती असेल, कर निरीक्षक असेल, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, लघु टंकलेखक, उच्च श्रेणी, निम्न श्रेणी या पदाकरिता आपण अगदी कमी फी घेत आहोत. कमी फी मध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Okay, thank you.